नमस्कार, मी वैभव भांबर आपले PrabandhBhumi Maharashtraमध्ये स्वागत करतो. आज आहे 15 मार्च. 15 मार्च म्हणजे आज ग्राहक दिन आहेत आणि या ग्राहक दिनानिमित्त ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे सदस्य अधिकारी तर या मॉलमध्ये ग्राहकांना मार्गदर्शन करतायत की ग्राहकांचं त्याबद्दल त्यांना सर्वांना मार्गदर्शन करतायत. चला तर बघूयात आपण.
आज 15 मार्च म्हणजे जागतिक ग्राहक दिन आणि जागतिक आम्ही ग्राहक पंचायत महाराष्ट्राच्या वतीने गेल्या कित्येक वर्षापासून आदरणीय बिंदू माधव जोशी यांच्या प्रेरणेने ही ग्राहक पंचायत स्थापन झालेली आहे आणि म्हणूनच भारतात आपल्या देशामध्ये ग्राहक संरक्षण कायदा अंमलात आलेला आहे. ग्राहक जागृतीचं काम ग्राहक पंचायत नेहमीच करत आलेलं आहे. ग्राहकांना जागृत करण्यासाठी, ग्राहकांना मार्गदर्शन करण्यासाठी ग्राहक पंचायत काम करते आणि म्हणूनच आज आम्ही मालेगावातलं अतिशय मोठं असं असलेलं ग्राहकांच्या विश्वासाचं स्थान असलेलं पारस सुपर मार्केट इथे आलेलो आहे. आणि इथले आमचे जे एक पारस सुपर मार्केटचे जे मालक आहे प्रशांतजी मोदी यांनी सुद्धा आम्हाला म्हणजे तुम्ही या आणि इथल्या ग्राहकांना आपण या ग्राहकांना जागृत करण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहेत. आणि ग्राहकांनी कशा पद्धतीने आपला माल घ्यावा, बिलं त्यांनी बघावी, बिलं घेतली पाहिजे, त्याच्यावर MRP आहे का, एक्सपायरी डेट आहे का, मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे का, या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजे. आणि एवढं काम करण्यासाठी आम्ही जर इथे आलो तरीसुद्धा या मालकांनी आम्हाला इथे परवानगी दिली. कारण कसं असेल की आता आपण ते ग्राहकांकडनं पण जाणून घेऊ आणि नक्कीच यांना ग्राहकाभिमुख काम करत असेल त्याच वेळेला त्यांनी इथे आम्हाला परवानगी दिलेली आहे. आणि आज आपण इथे ग्राहक जागृतीचं काम या पारस सुपर मार्केटमध्ये करणार आहोत.
तर आपल्यासोबत आज ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे मालेगावचे अध्यक्ष आहेत हरीश मारुजी आहेत, आपण त्यांची संपर्क आहोत. सर, काय सांगाल आजच्या ग्राहक दिनाबद्दल तुम्ही?
आज 15 मार्च जागतिक ग्राहक दिन आणि 24 डिसेंबर हा राष्ट्रीय ग्राहक दिन असतो. ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे जनक आदरणीय बिंदू माधव जोशी यांनी भारत सरकारला ग्राहक संरक्षण कायदा अंमलात आणण्यात भाग पडलं. 24 डिसेंबर 1986ला ग्राहक संरक्षण कायदा आला, ज्याच्याकरून ग्राहकांची कुठल्याही प्रकारची लूट होऊ नये, ग्राहकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, ग्राहकांना त्यांचे हक्क, कर्तव्य, न्याय त्यांना मिळावा अशा पद्धतीचं याच्यामध्ये त्या कायद्यामध्ये अंतर्भूत आहे. फक्त काय एवढं महत्त्वाचं आहे की ग्राहकांनी जागृत राहून खरेदी केली पाहिजे, हा आमचा उद्देश असतो. त्यासाठी ग्राहक पंचायत महाराष्ट्र संपूर्ण देशामध्ये सगळीकडे आम्ही प्रचार करत असतो, ग्राहकांना जागृत करत असतो. खरेदी करताना आपण बिलं घेतली पाहिजे, खरेदी करताना आपण त्याच्यावरती काय किंमत आहे, ती किंमत योग्य आहे की कसं ते बघितलं पाहिजे. आपल्याकडनं त्या किमतीपेक्षा जास्त तर कोणी घेत नाही आहे ना. त्याचबरोबर आपल्या ज्या काही त्याच्यावर बॅच नंबर आहे की नाही आहे, त्याचबरोबर त्याची एक्सपायरी डेट काय आहे, मॅन्युफॅक्चरिंग डेट काय आहे, ते पूर्ण आहेत का नाही, या सगळ्या गोष्टी ग्राहकांनी तपासून घेतल्या पाहिजे. असे विविध भाग आहे. आज आपण इथे या किराणा सुपर मार्केटमध्ये आलो, इथे ज्या काही पॅकेजिंग वस्तू किंवा काय त्या बघितल्या पाहिजे. मेडिकलला जर गेले तर मेडिकलला पण त्याचा बॅच नंबर वगैरे आणि ते औषध घेताना त्याने मेडिकलवरती सगळ्या गोष्टी त्या याच्यावर बॅच नंबर, त्या औषधाचं नाव बरोबर आहे का नाही हे सुद्धा तपासलं पाहिजे, त्याची एक्सपायरी बघितलं आहे. अशाच पद्धतीचे विविध सगळे असे जागा आहेत की ग्राहक हा प्रत्येक जागेवर ग्राहक आहे, मग तो राष्ट्रपती जरी असला तरी ग्राहक आहे. आणि कुठे गेला, उद्या फ्लॅट घेताना तुम्ही काय काळजी घ्याल, ISI mark म्हणजे काय, ॲगमार्क म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी ग्राहकांनी नीट तपासून घेतल्या पाहिजे. आणि यासाठी इलेक्ट्रिसिटीचे बिलं कशा पद्धतीने, यासाठी ग्राहक पंचायत महाराष्ट्र सातत्याने काम करत होते. आमचे सर्व पदाधिकारी आम्ही आज इथे आलो, हे याच्यासाठीच आलो की इथल्या ग्राहकांना सजग करण्यासाठी, जागृत करण्यासाठी आणि ते किती जागरूक आहेत हे बघण्यासाठी की बाबा तुम्ही बिल घेता की नाही घेता, बिल घेणाऱ्या जागेवरच तुम्ही माल घेता का, एक्सपायरी डेट बघतात का, MRP बघतात का, या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत आणि ग्राहकांना आम्ही मार्गदर्शन करणार आहोत.
नक्कीच सर, मालेगाव तुम्ही याच ठिकाणी का आलात?
हा, त्याचं असं कारण आहे की आज कसं झालं की जागतिक ग्राहक दिन होता, तहसील कार्यालयामध्ये जागतिक ग्राहक दिन संपन्न झाला आणि त्यानंतर आम्ही सगळे पदाधिकारी इथे आलो. असं काहीच नाही की आम्ही याच ठिकाणी आलो. इथे कसं आहे की हा जो मॉल आहे हा मोठ्या प्रमाणात मोठा मॉल आहे आणि इथे आम्हाला अशा वेळेला इथे कमी वेळामध्ये जास्त ग्राहक मला सापडतील आणि जास्त ग्राहकांना आम्ही मार्गदर्शन करू शकू. म्हणजे एक एक ग्राहकांना करण्यापेक्षा जास्त ग्राहकांना एका जागेवर आपल्याला मार्गदर्शन करता येईल म्हणून इथे आलो. आणि असं काहीच नाही आहे, उद्या आम्ही दुसरीकडे पण जाऊ किंवा कधी पण सातत्याने करत असतो. गेल्या कित्येक वर्षापासून हे काम करतोय आम्ही. शेतकरी मेळावा पण घेतला, अनेक जागेवर ग्राहकांना जागृत केलं, विविध माध्यमातून जागृत केलं, वर्तमानपत्रातनं लेख लिहिलेले आहेत, वर्तमानपत्रातनं जागृत केलेले आहे. जो वर्तमानपत्र कोणी वाचू शकतो आणि कुठूनही त्याला त्या कायद्याविषयी त्याला सजगता, त्याला ते माहिती असावी की नेमका ग्राहक संरक्षण कायदा काय, या संदर्भात आम्ही सातत्याने काम करतो. असं काहीच नाही, आमचे काही लोक वेगळ्या वेगळ्या जागेवर, रस्त्यात जरी कोणी मला भेटलं, बसमध्ये कोणी भेटलं, प्रवासात कोणी भेटलं, रेल्वेत कोणी भेटलं, तर त्यालाही आम्ही याच्यावरती चर्चा करून नेमका ग्राहक संरक्षण कायदा काय आहे, आपण ग्राहकाने जागृत राहून कशा पद्धतीने खरेदी केली पाहिजे, जेणेकरून ग्राहकाची फसवणूक नाही व्हायला पाहिजे, ग्राहकाचे हक्क कर्तव्य त्याने बघितले पाहिजे, त्याचे ते कर्तव्य, त्याच्यासाठी हा कायदा आहे आणि या सगळ्या गोष्टी त्या ग्राहकाला योग्य रीतीने मिळायलाच पाहिजे. यासाठी ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे बिंदू माधव जोशी हे झटत आले आणि आज आम्ही त्यांचे पायी होतो आणि आजही त्यांचा तो वारसा आम्ही पुढे चालवतोय. आमचं एवढंच आहे की जागृत व्हावं ग्राहकाने, कायद्याने ज्या काही आपला हक्क आहे, अधिकार आहे, कर्तव्य आहे, ते त्या ग्राहकाने निभवले पाहिजे. त्यासाठी त्यांनी जागृत राहिलं पाहिजे आणि तो किती जागृत आहे बघण्यासाठी आणि जो जागृत नसेल त्याला सांगण्यासाठी आम्ही इथे आलेलो.
नक्कीच. तुम्ही ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे मालेगावचे अध्यक्ष आहातच, पण यानंतर तुम्ही PrabandhBhumi Maharashtra न्यूजचे एक पदाधिकारी सुद्धा आहात. त्या अनुषंगाने तुम्ही पत्रकार म्हणून सुद्धा ग्राहकांना आज उपदेश कराल का?
हो, नक्कीच. हे बघा, ग्राहक पंचायतचा मी पदाधिकारी जरी असलो आणि ग्राहक पंचायतचं काम काय आहे की ग्राहक जागृती करणे आणि पत्रकार हा पण आहे ना लोकांना, जनतेला जागृत करतो, जनतेपर्यंत सगळ्या गोष्टी पोहोचवतो. आम्ही तरी ग्राहक संरक्षण कायद्याविषयी सांगू, पण पत्रकार हा इतरही सगळ्या गोष्टी लोकांच्या समोर, जनतेसमोर आणतो आणि पत्रकार तर कोणालाही अन्याय होऊ देत नाही. म्हणून माझ्यामध्ये मी जरी पत्रकार असलो आणि ग्राहक पंचायतचा पदाधिकारी जरी असलो तर दुय्यम दोन्ही भूमिका मला निभावाव्या लागतात आणि दोन्ही भूमिका निभून फक्त एकच उद्देश की सजग ग्राहक राहिला पाहिजे, ग्राहक जागृत झाला पाहिजे, प्रत्येक नागरिक जागृत झाला पाहिजे, त्याला आपले न्याय, हक्क, कर्तव्य त्याला समजले पाहिजे आणि त्या पद्धतीने त्याने ते अंमलात पाडला पाहिजे. हा उद्देश पत्रकाराचा पण आहे आणि ग्राहक पंचायतचा पण आहे.
नक्कीच. मग आज तुम्ही या मॉलमधील ग्राहकांना तुम्ही आज मार्गदर्शन करणार आहात आपल्या चॅनलतर्फे, कराल का मग आज?
हो, नक्कीच. मी प्रबंधभूमीचा हा बूम घेण्याचा पण माझा अधिकार आहे, त्यामुळे ह्या बूमद्वारे पण आणि ग्राहक पंचायतचा एक संघटक म्हणून पण या दोन्ही नात्याने मी इथे ग्राहक जागृती, जनतेला जागृत करण्यासाठी ग्राहक संरक्षण कायद्याविषयी नक्कीच जागृत करणार आणि दुय्यम भूमिका, बरं झालं तुम्ही मला आठवण करून दिली, त्यामुळे मी डबल भूमिका सुद्धा आता निभेल.
नक्कीच. मग आता हा माईक तुमच्याकडे.
<laughs> जसं की आमच्या पत्रकार मित्र वैभव भांबरने सांगितलं की माझी डबल भूमिका आहे, नक्कीच डबल भूमिकेतनं मी एक ग्राहक पंचायतचा पदाधिकारी म्हणून पण आणि त्याचबरोबर एक पत्रकार म्हणून पण. या ग्राहकांनी इथे खरेदी केलेली, यांचं बिल इथे तयार होतंय. आपण बघून घेऊया यांनी ग्राहक संरक्षण कायद्याविषयी काय जागृती ठेवली. आपण हे जे काही माल घेतला, आपण याचं बिल मागतायत का?
हा, याचं सगळं बिल मी बिल घेतलेलं आहे. हां, यांची तारीख बिरीख, एक्सपायरी डेट हे सगळं पाहून मी सगळं पाहिलेलं आहे. प्राईज रेट व्यवस्थित पाहिलेली आहे, सगळी काही आहे, त्या हिशोबाने मी माल घेतलेला आहे, बिल घेतलेलं आहे.
अच्छा, म्हणजे प्रत्येक जागेवर आपण जेव्हा खरेदी करतात तिथे प्रत्येक जागेवर आपण बिलाची मागणी करतात का?
करतो, बिलाची मागणी करतो मी.
हा, बिलाची मागणी केलीच पाहिजे आणि बिल आपल्याकडे असलं पाहिजे याची जाणीव आपल्याला आहे का?
जाणीव आहे, ती जाणीव आहे. कारण बिल राहिलं म्हणजे आपल्याला सांगता बी येतं एक्सपायरी माल आहे का काय माल आहे, किंमत बरोबर लावली का नाही लावली आहे ते समजतं आपल्याला, त्या हिशोबाने.
अतिशय महत्वाचं एक जागरूक. हा, आपलं नाव काय सांगाल का?
अनिल गोगळे, अनिल जैन आहे.
अनिल जैन गुगळे आपल्या बरोबर होते. ते पारसला एक ग्राहक म्हणून इथे आलेले आहेत आणि हे ग्राहक जागृत आहे, त्यांना काय ग्राहक कायद्याविषयी माहिती आहे. असंच आपण इतर ग्राहकांकडनं पण जाणून घेऊया आणि असंच याच पद्धतीने आपण आता इकडे पुढे जात आहोत. ताई, आपलं नाव काय?
कीर्ती जाधव.
आपण ही जी खरेदी करायला आलात, आपल्याला ग्राहक संरक्षण कायद्याविषयी काही माहिती आहे?
काही माहित नाही.
नाही माहिती. आपल्याला हे माहिती आहे की आपण जी खरेदी करतो त्याचे बिलं घेतली पाहिजे. आपण बिलं घेतात का?
हो, घेतो ना, घेतो.
मग हाच ग्राहक संरक्षण कायदा आहे की आपल्याला आपण कुठल्याही गोष्टीची खरेदी करताना त्याचं बिल घेतलं पाहिजे. आता इथे तर तुम्हाला हे बिल देतात, तुम्ही जरी नाही घेतलं तरी, पण तुम्ही आवर्जून कुठे बिल मागतात का?
मग मागतो ना आम्ही.
मागतातच?
हो.
अच्छा, बिल कशासाठी घेतो आपण?
आपल्याला कळायला पाहिजे ना कोणत्या वस्तूचे काय भाव लावले, काय नाही.
हा? अच्छा, आणि त्याचबरोबर आपण MRP किंवा एक्सपायरी डेट किंवा त्याच्यावरची बॅच नंबर वगैरे बघतात का?
हो, बघतो, नक्कीच बघतो.
नक्कीच बघतात. यांना बिल कशासाठी, आपण बिल घेतात कशासाठी कळायला पाहिजे. पण या महत्वाचं ताई असं आहे की आपल्याकडे आपण जिथे कुठे मेडिकलला जाताना, कुठे मेडिकलला पण बिल घेता आपण?
हो, घेतो.
मला हे म्हणायचं आहे की आपण प्रत्येक जागेवर कुठलीही गोष्ट खरेदी करताना ग्राहकाचा अधिकार आहे की आपल्याला बिल मिळायलाच पाहिजे आणि आपण ते बिल घेतलंच पाहिजे. कारण उद्या जर कुठे काही प्रॉब्लेम आला तर आपण जर न्यायालयात गेलो तर आपल्याकडे बिल असलं तरच आपण केस हे करू शकतो. तर हेच तुम्हाला सांगायचं आहे की ताई, हा ग्राहक संरक्षण कायदा आहे आणि हा आपला अधिकार आहे.
मला वाटतं इथे तुम्हाला न बोलता बिल मिळतं या मॉलला, म्हणून.
हो.
इतर असं कुठे तुम्ही कधी केलंय का जिथे बिल नाही मिळालं तिथे तुम्ही खरेदी नाही केली?
नाही, आम्हाला आम्ही म्हणजे आम्ही बिल मागतोच बुवा.
हा, जर समजा कोणी बिल नाही दिलं तिथे तुम्ही खरेदी कराल का?
नाही करणार.
नाही करणार. जागृत ग्राहक आहे, हेच महत्वाचं आहे की आपल्याला जिथे बिल मिळत असेल तिथेच आपण खरेदी केली पाहिजे. आमच्याबरोबर आमचे ज्येष्ठ सदस्य नितीनजी जैन आहेत, या शहा नितीन गाई शहा पण आहे. हे पण मी एकीकडे इकडे हे करत असताना तेही तिकडे ग्राहकांना जागृत करतायत. अशा पद्धतीने आपण ग्राहकांना हे एक ग्राहक खरेदी करताय इथे. तुमचं नाव काय?
प्रसाद पवार.
हा?
प्रसाद पवार.
प्रसाद पवार.
हां.
आपण खरेदी करताना काय सजगता ठेवता, काय जागृती ठेवता?
पण सजगता ठेवतो, बिल बघ घेतो सगळ्या व्यवस्थित, त्याप्रमाणे आपण घेतो.
अच्छा.
बिलिंग वगैरे करून.
प्रत्येक जागेवर का, म्हणजे फक्त किराणातच का, इतर कुठेही जागेवर तुम्ही ज्या काही वस्तू खरेदी करतात आपल्याला खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या सगळ्या गोष्टी लागतात, प्रत्येक जागेवर आपण बिल मागतात?
नाही, तसं सहसा होत नाही. गडबड असेल तर आपण बिल नाही घेत मग.
म्हणजे काय गडबड असेल तर म्हणजे?
म्हणजे पटकन जर वेळ होत असेल तर मग बिल नाही मागत आपण.
मग विदाऊट बिल घेता तुम्ही माल खरेदी करता?
नाही, मोठ्या स्केलमध्ये असेल तर मग घेतो बिल, पण छोटं किरकोळ असेल तर मग बिलची आवश्यकता नाही लागत, 100-200 रुपये असं.
अच्छा, नाही पण मला असं वाटतं की ते 100-200 रुपयाचे पण काही आहे, त्याची जी किंमत आहे तुम्ही देतात, उद्या त्याच्यात जर काही प्रॉब्लेम आला तर मग असं नको व्हायला ना, तुम्ही त्याविषयी मग न्यायालयात तुम्ही दाखल नाही करू शकत काही.
ते आपण रिस्पॉन्सिबल आहे त्याच्यासाठी.
हा, मग हे योग्य आहे का बिल मागितलेलं योग्य?
नाही, बिल मागितलेलं कधीही योग्य असतं.
मग अशा जागेवर आपण बिल घेतलंच पाहिजे. आपला जरी वेळ जरी गेला तर मी तुम्हाला एक ग्राहक पंचायतचा पदाधिकारी म्हणून तुम्हाला सांगेल की आपण आयुष्यामध्ये काही खरेदी करत असताना आपण त्याचं बिल आवर्जून घ्या. आपण त्याच्या सगळ्या एक्सपायरी डेट, मॅन्युफॅक्चरिंग डेट, त्याचं बॅच नंबर वगैरे सगळं तपासलं पाहिजे, कारण ते आपल्या हिताचं आहे. जर आपल्याला जर माल योग्य असेल तर त्याचं बिल नक्कीच मिळेल. काही जागेवर अयोग्य माल असतो म्हणून सुद्धा बिलं दिली जात नाही. मग अशाला तुम्ही तक्रार कुठे केली तर कसं काय होईल? मग तक्रार तुमच्याकडे प्रूफच नसेल तुम्ही खरेदी केलेल्याचं.
साहजिक आहे.
मग आजपासून तुम्ही काय धोरण ठेवणार पुढे?
प्रत्येक गोष्टीचं बिल घेणार, एक्सपायरी वगैरे मॅन्युफॅक्चर सगळं बघणार, तुम्ही सांगितलं तसं.
आता आपण प्रत्येक जागेवर बिल घेणार, जे आपली जी सवय होती की 100 किरकोळ असेल तर तसं नाही करणार ना आता.
नाही नाही नाही, तसं नाही करणार.
ते आपल्यासाठी तसं नकोच करायला. नक्कीच आपण जागृत राहायला पाहिजे. प्रत्येक जागेवर आपण बिल घेतलंच पाहिजे की जेणेकरून काय असतं, केव्हा छोटासा प्रॉब्लेम देखील मोठा होऊ शकतो आणि अशा वेळेला जर आपल्याकडे बिल नसेल तर आपलं निराकरण नुकसान होतं आणि बिल असेल तर आपला फायदाच होतो. ते नक्कीच आपल्याला पूरक आहे आणि त्यासाठीच कायदा आहे. धन्यवाद आपण आमच्याशी बोललो. या अजून एक वयस्कर ग्राहक आपल्या बरोबर आहे, जाणून घेऊया त्यांच्याकडनं. दादा ना, काय नाव आपलं?
लाला भुसे.
आपल्याला ग्राहक संरक्षण कायद्याविषयी काही माहिती आहे?
ग्राहक संरक्षण कायद्याचं इथं ह्या मॉलमध्ये आल्यावरती फक्त एकच गोष्ट एवढी निश्चित आपण सांगू शकतो की ह्या ठिकाणी जर आपण कंटिन्यू ज्या महिन्यापासून तर 12 महिन्यापर्यंत तर एक महिना फ्री आहे आणि मालाची क्वालिटी चांगली आहे, सर्व्हिस इथली चांगली आहे, त्याच्यामुळे कुठल्या गोष्टीचं इथं म्हणजे तक्रारसारखा काही अडचणीचा भाग नाही आहे.
हे ठीक आहे, तुम्ही ज्या जागेवर आला आहे तिथे कुठली फसवणूक नाही, हा तुमचा विश्वास आहे, अतिशय चांगली गोष्ट आहे. परंतु हे का बरं असं होतंय? आपल्याला माहित आहे की आपण कुठलेही माल घेताना त्याचं बिल घेतलं पाहिजे याची जाणीव आहे?
नाही, बिल तर घेतलंच पाहिजे आणि बिल शिवाय तर काउंटरवरून पुढे जाताच येत नाही ना.
हा, म्हणजेच मग असं म्हणता येईल आपल्याला की बा इथे बिल मिळतंच, त्याच्याशिवाय पुढे जाता येत नाही आणि बिल मिळतं कुठली म्हणून तुम्ही इथे खरेदी करता.
हो, बिल मिळतं, त्याच्यानंतर क्वालिटी चांगली आहे, भाव योग्य आहे, या सर्व गोष्टींचा या ठिकाणी तितकाच बऱ्याच दिवसापासून आम्ही अनुभव घेतोय.
हा झाला एक वेगळा भाग की तुम्ही इथे जे खरेदी करताय इथे तुमचा विश्वास आहे म्हणून तुम्ही इथे खरेदी करताय. पण मी आपल्याला विचारलं की ग्राहक संरक्षण कायदा जो आहे की तो आपल्याला म्हणतो इतर जागेवर जिथे बिल नाही मिळत तिथे खरेदी करता का तुम्ही?
नाही, तिथे करायची काही आवश्यकता नाही ना.
हा, काय?
इथं बिल मिळतं आणि इथे काही अडचण असते तर आपण यांच्याशी तक्रार करू शकतो, त्याचं ते निवारण करू शकतात, पण तिथपर्यंत अजून तर
नाही, जिथे बिल मिळत नसेल तिथे खरेदी कराल का?
नाही करणार.
जिथे बिल मिळणार नाही तिथे खरेदी करणार नाही. अतिशय महत्वाचं आहे, हेच महत्वाचं आहे. आणि दादा, माझी तुम्हाला हीच विनंती आहे की तुम्ही इतर ग्राहकांना देखील जागृत करा आणि त्यांनाही सांगा की ग्राहक संरक्षण कायद्याची जाणीव असू द्या की आपण कुठल्याही गोष्टीत आपण आयुष्यभरामध्ये अनेक गोष्टी खरेदी करतो, औषधं खरेदी करतो, किराणा खरेदी करतो, फ्लॅट घेतो, MSCBचं बिल भरतो, टेलिफोनचं बिल भरतो, इतरही ज्या काही गोष्टी असेल तर आपल्या ग्राहक संरक्षण कायदा काय आहे त्याच्याबद्दल सजग राहा, त्याची माहिती घ्या आणि आपल्याकडे प्रत्येक गोष्टीचं बिल आणि प्रत्येक गोष्टीचे जर आपण जर व्यवस्थित विचारलं दुकानदाराला हे योग्य आहे की नाही याची तपासणी करा, एक्सपायरी डेट आहे का नाही, मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे का नाही, बॅच नंबर आहे का नाही, आणि जिथे मिळत असेल तिथेच खरेदी करावी, जिथे मिळत नसेल त्याला विरोध पण केला पाहिजे, त्याला सांगितलं पाहिजे, जेणेकरून अनुचित व्यापार पद्धती थांबेल. हेच आमचं ग्राहक संरक्षणचं, ग्राहक पंचायतचं हे ध्येय आहे. आपण अनुचित व्यापार पद्धतीबद्दल विषयी आवाज उठवाल का? कुठे जर अनुचित व्यापार होत असेल, बिल देत नसेल?
नाही नाही, जिथे बिल देत नसेल त्या ठिकाणी शक्यतो गिरायकाने घेतलंच नाही पाहिजे. जिथं बिल मिळतं त्या ठिकाणी घेतलं पाहिजे की ज्या ठिकाणी तुमच्या समस्या काही असतील तर त्या सुटू शकतात.
अगदी बरोबर. आणि त्याचबरोबर MRPच्या पेक्षा जास्त जर कोणी पैसे घेत असेल तर तिथे सुद्धा तक्रार केली पाहिजे. अशा पद्धतीचं हे ग्राहक पंचायतच्या वतीने ग्राहक संरक्षण कायदा या अनेक गोष्टी त्याच्यात आहेत आणि ग्राहकांनी जागृत राहावं म्हणून आमचा हा प्रयत्न. आपण बघतो या दोन्ही ताई आपल्या बरोबर आहेत. ताई, तुमचं काय नाव आहे?
सौ चैताली कुणाल कुलकर्णी.
आणि तुमचं?
साक्षी विनोद पिंपरिया.
अच्छा, आपण इथे पारसला आपण काय करताय, म्हणजे इथे खरेदीला आलाय का काय?
नाही सर, मी सेल्समॅन आहे इथं वाघबकरीला.
अच्छा, अतिशय हे बघा, आपल्या बरोबर आज इथे सेल्समन देखील आहेत. म्हणजे आता आपण आतापर्यंत ग्राहक, पण हे विकतायत ग्राहकांना. तर मला एक सांगा ताई, तुम्ही ग्राहकांना ज्या काही वस्तू देताय त्या देताना तुम्ही ग्राहकांचं हित कशा पद्धतीने जोपासता?
सर, आम्ही त्यांना एक्सपायरी वस्तू नाही देत. त्याच्या आधीच आम्ही चेक करून एक्सपायरी साईडला काढून घेतो आणि MRP वगैरे त्यांना आम्ही नीट व्यवस्थित समजावून देतो की याला तुम्हाला एवढा ऑफ असेल, याचा तुम्हाला फायदा होईल सर, मोठ्या पॅकला, लहानला जी ऑफर असेल ते आम्ही त्यांना समजावून देतो.
ऑफ वगैरे किती म्हणजे त्यांना
अच्छा, म्हणजे ग्राहक फसला जाऊ नये, ग्राहकाचा योग्य फायदा व्हावा या पद्धतीने तुमचे पावलं असतात का?
हो सर.
काय करतात आपण ग्राहकाला बिल म्हणजे बिलासाठी सांगतात का?
हो सर, त्यांना पूर्ण म्हणजे माहिती वगैरे देतात त्यांना की तुम्ही आधी बिल करून घ्या, बिलच्या नंतरची पूर्ण प्रोसिजर त्यांना सांगतात.
हो सर, नक्कीच. आणि बिलमध्ये जरी काही चुकी असली तरी तुम्ही आम्हाला सांगा आणि ऑफर चेक करून घ्या, ज्या ऑफर आहेत त्या लागू होतात. आम्ही ते त्यांना आठवणीने सांगतो आणि फ्रीच्या ज्या काही वस्तू असतील त्या कस्टमरने कलेक्ट केल्या पाहिजे, आम्ही त्यांना आवर्जून सांगतो की तुमची फ्रीची वस्तू कलेक्ट करा.
अच्छा, MRP घेतात का? MRP पेक्षा थोडं कमी देऊन लोकांचा फायदा करतात का?
MRP पेक्षा कमी असतं सर, प्रत्येक गोष्टीला काही ना काही ऑफ आहे आणि कस्टमरचा खरंच फायदा आहे.
मग हे इथेच आहे का इतर जागेवर पण आहे?
आम्ही इथंच पाहिलंय सर, कारण की बाहेर शॉपला गेलो तर MRP to MRP भेटतं.
इतर जागेवरती तर तिथे बघितलेलं नाहीये.
इतर जागेवर MRP पेक्षा MRP भेटतात. या इथे सेल्समन म्हणून आहेत, परंतु ग्राहकांचं हित साधण्याचा प्रयत्न हे करत असतात. MRP पेक्षा कमी सुद्धा हे ग्राहकांना देतात आणि ग्राहकांना हेच मला समजायचं आहे की प्रत्येक जागेवर MRP मागितली पाहिजे असं काही MRP पेक्षा जास्त कोणी घेतलं नाही पाहिजे, पण MRP पेक्षा कमी मागायचा देखील आपला अधिकार आहे, तो हट्ट आपण धरा. अधिकार म्हणजे आपण मागू शकतो आणि तसा जर फायदा होत असेल तर नक्कीच करावा. आणि यासाठीच ग्राहक पंचायत महाराष्ट्र आता आम्ही अशा पद्धतीचं सरकारकडे मागणी केलेली आहे, बघूया कधी अंमलात येतं ते, की MRP नसावी, त्याच्यावर उत्पादन शुल्क असावं आणि उत्पादन शुल्कावर किती नफा त्याने घ्यावा आणि ती MRP ग्राहकांना द्यावी, असं ग्राहक पंचायत महाराष्ट्राचं धोरण आता आहे. आणि त्या पद्धतीने ग्राहक पंचायत पाऊल उचलत आहे की जेणेकरून इथे पुढे ग्राहकांना MRP नसून उत्पादन शुल्क आणि त्याच्यावरती किती नफा आपल्याकडनं घेतला जातोय हे ग्राहकांना लक्षात येईल, अशा पद्धतीचं धोरण ग्राहक पंचायत महाराष्ट्राचं आहे. बघूया सरकार त्यावर काय आता अंमलबजावणी करते. इकडे बघा, इकडे इकडे. दादा, काय नाव तुमचं?
विजय पवार. मी दाभडीचा आहे.
हा, आपण आता खरेदीला कुठे आलात?
मी पारस मार्केटमध्ये आलोय.
काय म्हणाल आपण? इथे आम्ही ग्राहक जागृती करण्यासाठी आलोय. आमचं म्हणणं आहे की ग्राहकांनी बिल घेतलं पाहिजे. कुठलंही जे काही सामान आपण घेतो त्याच्यावरती सगळ्या manufacturing date, expiry date, MRP या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे मिळत आहेत का?
हो, प्रॉपर मिळत आहे आणि आमचा इथं खूप फायदा पण होतो आणि क्वालिटीच्या वस्तू मिळतात.
अच्छा, म्हणजे असं कधीच झालं नाही की आपल्याला इथे बिल मिळालं नाही किंवा काय असं नाही, आपण बिल
नाही नाही नाही, बिल वगैरे प्रॉपर मिळतं, सगळ्या गोष्टी प्रॉपर असतात इथं.
अच्छा, म्हणजे तेच आम्हाला अपेक्षित आहे की ग्राहकाने बिल घ्यावं, जी काही आपण खरेदी करतोय त्याचं बिल नक्कीच घेतलं पाहिजे, त्याच्यावरच्या सगळ्या डेट्स बघितल्या पाहिजे. आपल्याला आजपर्यंत इथला अनुभव कसा आहे?
माझा मी आता गेले 10 वर्षापासून इथं येतोय.
म्हणजे जवळ एका छत्राखाली जवळजवळ सगळ्याच वस्तू इथं मिळतात. त्यामुळे मी ग्राहकांना पण सांगेल की इथं जरूर त्यांनी येऊन आपल्याला म्हणजे त्यांचा तर फायदाच होतोच, पण वस्तू पण आपल्याला क्वालिटीच्या मिळतात.
वस्तू क्वालिटीच्या मिळतात, परंतु आपल्याला बिल मिळतं. म्हणजे ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंतर्गत असलेले ज्या काही अटी व नियम आहेत, म्हणजे ग्राहकांनी बिल घेतलं पाहिजे. ग्राहकांनी आपल्या सगळ्या ज्या काही खरेदी करतोय त्याच्यावरची batch number, expiry date, MRP या सगळ्या गोष्टी निरखून बघितल्या पाहिजे. आणि या ग्राहकांनी आपण बघितलं की यांनी या निरखून बघितलं आहे आणि त्यांना इथे या शॉपबद्दल त्यांचा अभिमान, त्यांना वाटतं की इथे सगळ्या गोष्टी व्यवस्थित ग्राहकांना मिळतात. म्हणजेच पारस सुपर मार्केटमध्ये ग्राहक हित जोपासलं जात आहे. आम्ही पारस सुपर मार्केटच्या संदर्भात नाही आम्हाला ॲडव्हर्टाईज करायची, आम्ही ग्राहक पंचायतचे आहोत आणि इथल्या ग्राहकांना नक्कीच काही मिळतंय का, व्यवस्थितच मिळतंय का, ग्राहकांच्या काही तक्रारी आहे हे जाणून घेण्यासाठी इथे आलो. तर मी त्या संदर्भात सुद्धा विचारेल, तुम्हाला काही तक्रार आहे का यातल्या दुकानात?
नाही नाही नाही, काही तक्रार नाही.
म्हणजे ग्राहक इथनं संतुष्ट होऊन बाहेर निघतोय, कुठलीही तक्रार नाही. याचाच अर्थ ग्राहक संरक्षण कायदा या मार्केटमध्ये निभावलं जातंय, अशा पद्धतीचं आपलं मत आहे. तशाच पद्धतीने आपण अजून इतर ग्राहकांचं सुद्धा भूमिका जाणून घेऊ. ताई, तुमचं काय नाव आहे?
रजनी वाघ.
काय म्हणाल आपण, कुठे आलात खरेदीला, कुठले तुम्ही,
आम्ही मालेगावचेच आहे प्रॉपर.
कुठे आलात खरेदीला आता आपण?
Paras super market.
काय म्हणाल आपण? आमचं म्हणणं असं आहे की ग्राहक पंचायत, आज जागतिक ग्राहक दिन आहे आणि आम्ही लोकांना जागृत करत असतो. आत्ताही लोकांना जागृत करण्यासाठीच मी इथे आलेलो आहे की आपण जी काही खरेदी करतो त्याचं बिल नक्कीच घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर जी काही आपण खरेदी करतो त्याच्यावरती MRP आहे का, एक्सपायरी डेट आहे का, बॅच नंबर आहे का, हे सगळं तपासलं पाहिजे, ते बघूनच घेतलं पाहिजे. आपण हे सगळं तपासतात का?
येस सर, मी सगळं बघूनच घेत असते, एक्सपायरी डेट वगैरे, आणि त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला बेनिफिट्स दिलेले असतात, ते पण आम्ही बघत असतो घेताना.
अच्छा, म्हणजे ग्राहक ही तिथे जोपासलं जातं असं आपण म्हणाल का?
येस सर, इथं जोपासलं जातं.
खूप चांगली गोष्ट आहे. आपण बघतोय की ग्राहक संरक्षण कायद्याची अंमलबजावणी इथे होताना दिसते. आणि इतकंच नाही तर मला वाटतं ताई, आपण ज्या काही गोष्टी घेतो, जे काही घेतो त्याचं सगळं त्या बिलावर नमूद केलेलं असतं का?
येस सर, त्याच्यात सगळं नमूद केलेलं असतं. आमचा काय फायदा झालेला आहे, त्याची काय MRP आहे, त्यांनी किती पर्सेंटेज दिलेलं असतं, सगळं त्याच्यावर क्लिअर केलेलं असतं त्यांनी.
खूप चांगली भूमिका आपण मांडली. पण अशाच पद्धतीने जी जागृती आपण इथे ठेवतात त्याच पद्धतीने आपण इतर जेव्हा दुकानावर जातात, जसं काही मेडिकलचं औषधं म्हणा किंवा इतर काही काही वेळेला आपण इतर मार्केटला पण जातो, काही गोष्टी घेतो, प्रत्येक जागेवर आपण अशाच पद्धतीची जागृती करतात.
येस सर, आम्ही तिथं बघूनच घेत असतो. त्याची MRP काय, एक्सपायरी डेट काय, हे आम्ही बघूनच घेत असतो.
खूप खूप धन्यवाद. अत्यंत जागृत ग्राहक आपल्याला इथे भेटले की आम्ही पुन्हा एकदा ग्राहकांना विनंती करतो की ग्राहकांनी नक्कीच या सगळ्या गोष्टीचं पालन केलं पाहिजे, बघितलं पाहिलं पाहिजे. आमचं असं म्हणणं आहे की जर कोणी तुम्हाला बिल देत नसेल तर तुम्ही अशा दुकानदाराकडे त्या बिलाची मागणी करा, बिलाची आग्रह करा की आम्हाला बिल मिळालंच पाहिजे. इतकंच नाही तर कुठे MRP नसेल, काही खाडाखोड असेल तरी देखील आपण ग्राहक पंचायतकडे तक्रार करू शकतात. या ताई इथे खरेदी करतायत, या बिल करताना आपल्याला दिसत आहेत. आपण या ताईंकडनं जाणून घेऊ.
ताई, काय म्हणाल आपण?
जेव्हा आम्ही खरेदी करण्यासाठी पारसमध्ये येतो तर आम्हाला वेळोवेळी त्यांचा सपोर्ट असतो आणि वेळोवेळी ते जे असतात, ते डिस्काउंट असतात ते आणि बिलासहित अगदी व्यवस्थित ते आम्हाला देत असतात.
असं कधी झालंय का आपल्याला बिल नाही मिळालं किंवा काय?
नाही, असं कधीतरी मला आठवत नाही की नेहमी ते बिलसोबत आम्हाला देतातच.
आपण असं म्हणाल का आपल्याला इथे बिल मिळतं आणि सगळ्या गोष्टी बघायला मिळतात म्हणूनच आपण इथे खरेदी करता का?
नाही, तसं नाही, पण मग आम्हाला जसं जे आम्हाला लागतं ते मनाप्रमाणे आम्हाला इथं भेटत असतं, त्याच्यामुळे आम्ही इथं नेहमी येत असतो.
नाही, पण जिथे कुठे बिल मिळत नसेल तर अशा जागेवर तुम्ही खरेदी कराल का? म्हणजे तेच मला म्हणायचं आहे, म्हणजे इथे बिल मिळतं म्हणून तुम्ही इथे खरेदी करता ना?
हो, प्रॉपर आम्हाला बिल वगैरे आणि सर्व सामान व्यवस्थित मिळत असतं म्हणून आम्ही इथे येत असतो.
आम्हाला हेच म्हणायचं आहे की पारदर्शकता ग्राहकाने ठेवली पाहिजे की आपण आपल्याला बिल मिळतं का नाही मिळतं, आपण ज्या काही गोष्टी घेतोय, ज्या काही वस्तू खरेदी करतोय त्याच्यावरती MRP आहेत का नाही आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर बॅच नंबर, त्याची मॅन्युफॅक्चरिंग डेट, त्याची एक्सपायरी डेट, या सगळ्या गोष्टी आपण तपासल्या गेल्या पाहिजे. आत्ताच एक ग्राहक इथे प्रवेश करतायत, आपण जाणून घेऊ त्यांच्याकडनं. ताई, तुम्ही म्हणाल का, आज जागतिक ग्राहक दिन आहे, आम्ही ग्राहकला जागृत करण्याचं काम ग्राहक पंचायत करत असतं. आपण जी काही खरेदी करता त्यावेळेला बिल घेता का प्रत्येक वेळेला?
हो, घेतो.
आवर्जून घेतात?
हो.
बरं, त्याचनंतर त्याची expiry date, manufacturing date, batch number वगैरे सगळं बघतात का आपण?
नाही.
नाही बघत?
नाही.
तर आमची तुम्हाला विनंती आहे की आपण जी काही खरेदी करतात त्यावेळेला त्याच्यावरची MRP बघितली पाहिजे, त्याच्यावरची एक्सपायरी डेट काय आहे ती बघितली पाहिजे, मॅन्युफॅक्चरिंग डेट काय आहे ती बघितली पाहिजे. आणि आमचं हेच म्हणणं राहील की जिथे तुम्हाला बिल मिळेल, जे घेतलेल्या वस्तूचं बिल आपण घ्या, कारण एखाद्या वेळेला ज्यावेळेला तक्रार आपल्याला करायची असते त्यावेळेला आपल्याकडे न्यायालय बिल मागतं, आपण तिथे खरेदी केलेली आहेत का हे याचं आपल्याला द्यावं लागतं, प्रूफ द्यावं लागतं. म्हणून आम्हाला तुम्हाला विनंती आहे की आपण नक्कीच जागृत राहून खरेदी करा आणि या पद्धतीनेच खरेदी करा. तुम्ही नेमका इथे प्रवेश ज्या या सुपर मार्केटला केला, काय म्हणून तुम्ही केला असेल, काय वाटतं तो?
आमची वर्षानुवर्षाची विश्वासार्हता आहे पारसवर. म्हणजे आम्ही लहानपणापासून पारसमध्येच किराणा करत असतो आणि निवडक माल असतो, गॅरंटीचा माल असतो, कुठल्याही प्रोडक्टमध्ये आमची फसवणूक होत नाही. फक्त तुम्ही जे आम्हाला प्रश्न निर्माण केला की तुम्ही एक्सपायरी डेट बघतात का वगैरे, त्या गोष्टी आम्ही बघत नाही. आता जागतिक ग्राहक दिनानिमित्त आपण सांगितले तर आम्ही नक्कीच त्याच्यावर विचार करू आणि त्या गोष्टी आवर्जून बघून घेत जाऊ. परंतु पारसमध्ये येण्यामागे की आम्हाला इथल्या कुठल्याही मालावर कुठल्याही प्रकारची शंका नसते. इथं पूर्ण माल हा निवडक असतो, उच्च प्रतीचा असतो आणि पारसचे जे मालक आहेत त्यांचं आणि ग्राहकांचं एक वेगळं नातं तयार झालेलं आहे, एक वेगळा बॉन्ड आणि विश्वासार्हतेचं नातं तयार झालंय.
आपण बघितलं, अतिशय महत्वाचं वाक्य यांनी सांगितलं की ग्राहकांची फसवणूक होत नाही. आम्ही पुन्हा एकदा ग्राहकांना विनंती करतो की आपली जिथे फसवणूक होत नसेल, आपले जे अधिकार आहेत, आपल्याला बिल घेणं, आपल्याला त्याच्या सगळ्या गोष्टी त्या MRP वगैरे बघितल्या पाहिजे. या जिथे मिळत असेल तिथेच खरेदी आपण करायला पाहिजे. जिथे बिल मिळत नसेल तिथे तुम्ही बिलाची आग्रहाने मागणी करत जा, असं आम्हाला म्हणणं आहे. आणि तुम्ही जे म्हटलं मगाशी ते बघत जा आपण, कारण तो आपला अधिकार आहे, तो आपले कर्तव्य आहे.
हा? आपण बघतो अजून एक ग्राहकांनी आता इथे प्रवेश केलेला आहे. आपण विचारून घेऊया त्या ग्राहक जागृती किंवा ग्राहक संरक्षण कायद्याविषयी त्यांना किती माहिती आहे का. ग्राहकांसाठी आमचं ग्राहक पंचायत महाराष्ट्र झटत असतं. ग्राहक संरक्षण कायदा आपल्या देशात आहे आणि ग्राहक संरक्षणाच्या कायद्याच्या अंतर्गत आपण जी काही खरेदी करतो त्याचं बिल आपण घेतलं पाहिजे. आपण सगळ्या गोष्टी तपासून घेतल्या पाहिजे. आपण या सगळ्या गोष्टी बघतात का?
बघतो आम्ही.
आपल्याला बिल मिळतं प्रत्येक जागेवर?
प्रत्येक जागेवर मिळतं. नाही मिळाल्यास आम्ही मागतो स्वतःहून बिल, की आम्हाला बिल पाहिजे म्हणून आम्ही मागतो.
हा? अच्छा.
काही ठिकाणी नाही मिळत असलं तर आपण स्वतः मागायलाच पाहिजे, हे ग्राहकाचं काम आहे.
हा,
नाही दिल्यास आपण पुढचा विचार करावा की नाही घ्यायचं तिथे.
व्हेरी गुड, अत्यंत चांगली भूमिका. जिथे बिल मिळत नसेल तिथे त्यांनी माल घेऊ नये ग्राहकांनी, हे अतिशय महत्वाचं यांनी सांगितलेलं आहे. आपण एक्सपायरी डेट वगैरे सगळं चेक करतात.
सगळं बघायला पाहिजे. मग आम्ही बघतो, मी तर बघतो, एक्सपायरी डेट बघतो, या बिलावर ही राईट अमाऊंट आहे का, MRP joint आहे का नाही, एक्स्ट्रा आहे का काही, सगळं बघायचं नंतर घ्यायचं. घेताना प्रत्येकाने जागायचं.
अतिशय चांगली भूमिका. आता फक्त एकच विषय की एक जागृत ग्राहक आपल्याकडे आहे. आपण बघूया तुम्ही इतरांना अजून ग्राहकांना जागृत करण्याचा प्रयत्न करतात का अशा पद्धतीने?
करतो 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 करतो, भरपूर लोकांना करतो. आणि येणाऱ्यांना इथं जेवढे आलेत सगळ्यांना मी परफेक्ट सांगतो की आपण आपलं बिल घ्या, बिल बघा, बिलवर एक्सपायरी आहेत का माल घेतलेला, आपण चुकतो का कुठे, आपलं स्वतःचं काम आहे. नाही दिल्यास त्यांनी तर आपली जबाबदारी नाही, त्यांची जबाबदारी.
ग्राहक संरक्षण कायद्याविषयी आपल्याला पूर्ण माहिती आहे.
हो माहिती.
खूप खूप धन्यवाद. खूप चांगला संवाद यांनी आपल्याशी साधला आणि ग्राहक संरक्षण कायद्याविषयी हे सजग आहेत, जागृत आहेत.
मंडळ आहे.
हरिभाऊ मंडाळे म्हणून एक जागृत ग्राहक आपल्याला भेटले आणि इतरांना जागृत करण्याचा देखील त्यांनी हे केलेलं आहे की उल्लेख केलेला आहे आणि इथूनही पुढे करतील. खऱ्या अर्थाने हाच जागतिक ग्राहक दिन. आपण या मार्केटमध्ये पुन्हा एकदा या ताई इथे खरेदी करतायत. ग्राहक संरक्षण कायद्याविषयी या किती जागृत आहेत, सजग आहेत ते जाणून घेऊया. ताई, आपण काय खरेदी करायला आला?
किराणा वगैरे घ्यायला आलेले, तांदूळ वगैरे.
अच्छा, आपण एक गृहिणी आहात. आपण बऱ्याच वेळेला बऱ्याच घरातल्या काही गोष्टी आपल्याला घ्याव्या लागतात, तर आपल्याला माहिती आहे का आपण त्याचं बिल घेता का प्रत्येक जागेवर?
हो.
अच्छा, वस्तू घेताना आपण त्याच्यावरची MRP, expiry date काय आहे, मॅन्युफॅक्चर बघतात का आपण? ओके. एक सजग गृहिणी आपण ज्याला म्हणतोय, ज्याला जागृती आहे ग्राहकाविषयी. आणि आपण इतर ताईंना पण सांगाल का का बिल घेऊन माल घ्या आणि एक्सपायरी डेट वगैरे बघा, असं इतरांना सांगाल का आपल्या?
हो हो, सांगू ना.
सांगतात का आपण?
हो.
सांगतात. एक आपल्याला एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की अशा सजग गृहिणी ज्या आहेत आणि बिल घेतात आणि इतकंच नाही तर त्याच्या एक्सपायरी वगैरे बघतात आणि इतरांनाही सांगणार आहे. आपण आता इथे कुठे खरेदीला आला आहे?
पारसमध्ये.
आपल्याला इथे बिल मिळतं का
हो, मिळतं.
संपूर्ण? जर समजा इथे बिल मिळत नसतं तर तुम्ही इथे खरेदी केली असती का?
नाही.
नसती केली. म्हणजे बिल मिळतंय म्हणून इथे खरेदी करणाऱ्या या एक सजग ग्राहक आहेत, जागृत ग्राहक आहे. धन्यवाद ताई, आपण आमच्याशी संवाद साधला. आपलं नाव काय?
सविता अशोक चव्हाण.
कुठले आपण?
कृषीनगर.
Thank you.
पारस सुपर मार्केटचे मालक प्रशांतजी मोदी आपल्या बरोबर आहेत. जाणून घेऊया ग्राहकांविषयी ते किती जागरूक आहे, सजग आहे. ग्राहकांना नक्कीच ग्राहकाच्या ग्राहक संरक्षण कायद्याच्या संदर्भातले ते लोकांना, ग्राहकांना कशा पद्धतीने सेवा देतात की नाही देतात, जाणून घेऊया त्यांच्याकडनं. आपण कशा पद्धतीने येतो?
आलेल्या ग्राहकाचे लक्ष दिले जाते. देणारी जाणारी वस्तू ही योग्य दर्जाची, योग्य किमतीची, सगळं चेक करून दिलं जातं. ग्राहकाचंही जोपासलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं, बिल दिल्याशिवाय कोणताही माल वॉचमन बाहेर सोडत नाही व पूर्णपणे कस्टमरचा फायदा काय होईल, कसा होईल हे बघितलं जातं. ग्राहक संरक्षण कायद्याची पण मला माहिती आहे.
प्रत्येक ग्राहकाचं हित जोपासण्याचं काम ते करतात. कुठल्याही ग्राहकाला विदाऊट बिल माल दिलं जात नाही आणि ग्राहकाचा कशा पद्धतीने फायदा होईल हे बघण्याचं काम ते करतात. अतिशय चांगली गोष्ट आहे. ग्राहक हितासाठी चांगल्या पद्धतीने आणि अशाच पद्धतीने प्रत्येक दुकानदाराने ग्राहकाचं हित जोपासलं पाहिजे. प्रत्येक दुकानदाराने ग्राहकाला बिल दिलंच पाहिजे आणि योग्य वस्तू योग्य किमतीत ग्राहकाला दिली पाहिजे. हेच आम्ही ग्राहक पंचायतच्या वतीने सांगूया. धन्यवाद.
आपण बघितलं या ठिकाणी कशा पद्धतीने ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे अध्यक्ष असतील, अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, त्यांनी कशा पद्धतीने ग्राहकांना मार्गदर्शन केले आहे. आपल्यालाही PrabandhBhumi Maharashtra न्यूजतर्फे सर्व ग्राहकांना कळवण्यात येते की कुठली आपण वस्तू खरेदी करताना त्या वस्तूवरचे तिचं MRP बघा, तिची एक्सपायरी बघा, मॅन्युफॅक्चरिंग बघा, सर्व गोष्टी बघूनच कोणती वस्तू खरेदी करा आणि दुकानदाराकडे बिल अवश्य मागा. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मी वैभव भांबर, सहकारी मित्र हरीश मारूसह मालेगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.